फिर्यादीच निघाला चोर. चोरट्याकडून 10,60,000 रुपयांची रोकड पोलिसांनी जप्त केली. तब्बल 15,20,000 रुपयांची रोकड चोरीला गेल्याने पोलिसांनी हा गुन्हा गांभीर्याने घेऊन तपासाची चक्रे गतीने फिरवली. या तपासात ज्याने चोरीची फिर्याद दिली तोच चोर असल्याचे समोर आले आहे. भाच्याने विश्वासाने ठेवायला दिलेली रक्कम खर्च करून ती परत द्यायला लागू नये म्हणून स्वतःच्या घरात चोरी करून त्या चोरीची फिर्याद देणारा किरण सीताराम कुंभार, राहणार सुतारमळा, वांगी, तालुका कडेगाव याला अटक करण्यात आली आहे. त्याच्याकडून 10,60,000 रुपयांची रोकड जप्त करण्यात आली असल्याची माहिती पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिली आहे. कडेगाव तालुक्यातील वांगी येथे ही घटना घडली होती. दिनांक 16 जुलै रोजी कुंभार यांच्या घरात अज्ञातांनी चोरी करून 15,20,000 रुपयांची रोकड लंपास केल्याची फिर्याद किरण कुंभार यांनी चिंचणी वांगी पोलीस ठाण्यात दिली होती. या चोरीचा तपास तातडीने करून चोरट्यांना अटक करण्यासाठी पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार, सहाय्यक निरीक्षक नितीन सावंत यांचे पथक तयार केले होते. पथक तांत्रिक माहितीच्या आधारे चोरट्यांचा शोध घेत होते. त्यावेळी पथकाला ही चोरी किरण कुंभार यानेच केल्याची माहिती खबऱ्याद्वारे मिळाली होती. तसेच ती रोकड त्याने घरातच लपवून ठेवल्याची माहिती देखील मिळाली असून पथकाने कुंभार याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे कसून चौकशी केली असता त्यावेळी कुंभार याच्या भाच्याने ती रोकड विश्वासाने काही दिवस घरात ठेवण्यासाठी दिली होती. तसेच त्यातील काही रक्कम कुंभार यांनी खर्च केली होती. ती रक्कम भाच्याला परत द्यायला लागू नये म्हणून यासाठी ती रक्कम घरात लपवून कपाटातील साहित्य अस्ताव्यस्त करून घरात चोरी झाल्याची तक्रार चिंचणी वांगी पोलीस ठाण्यात दिल्याची कबुली त्याने दिली आहे. त्यानंतर त्याला अटक करून त्याने घरातील लपवलेली 10,60,000 रुपयांची रक्कम जप्त करण्यात आली असून त्याला चिंचणी वांगी पोलिसांच्या ताब्यात अधिक तपासासाठी देण्यात आले आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi News Network.